मग ती आता मॅरिड आहे ना.
लय भारी पॉइंट आंब्यावर आलो, नेमकं आंब्यावर आलो.
ए, फांद्या मोडत्यान बरं का.
अनिकेत गेला आंब काढाय कुठे?
कॅमेरा बाजूला घ्या.
नको नको पोरे पोरे.
अरे मोडशील तुला.
अरे एवढा बारीक फंड मोड नका नका.
अरे तिथं लाकूड आहे, त्या लाकडानं कडपणा वरच्या तुला
मागं सर जरा.
थंडा कुस काय ठेव आणि अजून आंबा झालाय लय.
अरे ही कोण हात पुरवल त्याला काय इतकं पुढं.
अनिकेत गेला आंब्याव.
ऐक ना.
बघा कुठे गेला.
तुला आंबा खायचा घरात तीन आंबा आहेत शिल्लक, त्यातलं खा बाबा.
आम्ही रेडी. पुढे काय आंब.
आपण हे इथं लावू जरा. थोडं लवकर होईल आम्ही.
हो, या कॅमेरा घ्या पुढे चला.
तू म्हणतो हे होतंय म्हणून. आला होतो. ती कोण येतं?
ती कोण आहेत?
गावातलाच माणूस आहे आणि काय लय लांबचं नाही. तुमचं फादर कुठालचं इथं? ह्याच गावातलं इथं. तुम्ही बहिणीला बी त्यांनी ह्याच गावात दिलेलं आहे बरं का. मग ते समजून अरे आमची बहीण बी चांगलीच आहे ना.
अहो, एक आहे आता हात पिवळे कारण त्याच्या घरी जाऊन द्या.
आणि असं बी बाहेर नाही गावात.
तिथं तुम्ही आणि तू पलीकडे वर तिकडे.
ह्याच्यावर माहिती समजून सांगा.
तुम्ही काय म्हणताय मामा, कशाला हाणताय तुम्ही? हो तुम्ही इथं, तुम्ही इथं इथं इथं.
परत एकदा गळ्यात पडलेला हा.
नाही मामा, तुम्ही हाणताय कशाला? ही घ्या.
माझा जीव जरी घेतला तरी मी नितीनशीच लग्न करणार. घ्या.
आता सांगायला लागलं म्हणजे
हा, हा, बोला बोला, सायलेंट सांगा.
टाइम तू बोल, तू बोल.
तर आपला विषय असा आहे की तीन सुखी म्हणजे सुखी संसार नाही तर एक सुखी संसार आहे. एक वर्षापासून लग्न झाले, त्यांचा सुखी संसार चालू आहे. नाही भाऊ, खेळ मॅडम नाही घेणार सुखी संसार, मग तुला नाही घेणार बाबा.
माझं दुखी
थांब ना, ऐक ना आता, ऐक ऐक. तर तुमचं नवरा लय बाजिंद इथं दोघी जणीचं.
बाजिंदाचा अर्थ सांग बाई मराठी.
बाजिंद म्हणजे एखाद्याचा जर सुखी संसार चालू असला ना आणि त्याच्यामुळे जर तुमच्याकडे थोडासा काय वाईट परिणाम झाला तुमच्यावर, तर तुम्ही त्याची कशी बराबरी करतात ह्याच्याकडे तुमचं ध्यान आहे.
बा जी इंदा असं त्याची फोड करून सांग शब्दाची.
बरं जाऊ द्या, सांगू द्या.
बिन
चल सांग पुढे.
हा मग आता एवढा समजा म्हणजे ते तर मग त्यानंतर काय करायचं? आता समजा तुमच्यामुळं ही काय करणार, तुमचा ह्या दोघांचा संसार बघितला, जी दोघं जण आहेत त्यांचा, मग ह्या दोघी काय म्हणणार, म्हणजे ह्यांनी बघितलं असतं तो आला तुमचा होय ग, तुमचा किती, तुझा नवरा किती चांगला आहे ग, किती सुखी संसार. तेवढं झालं की आपण ह्यांच्या घरी शिंदू, ह्यांची तर चुलत्याची तर बरं का. मग ह्या दोघी जणांना शिंद द्यायचा, ही दोघं जण भाऊ भाऊ, पण चुलत भाऊ भाऊ येतो घराजवळच राहतं, पण चुलत भाऊ भाऊ, किंवा मग एखादा त्या शेजारी एक घर आहे बारकी खोली, त्या खोलीत जाऊ. मग विषय असा होणार, यायला म्हणतो ही दोघं अशी राहते तर ह्याच्यामुळे ह्या बाया आपल्याला लय ताण ताण करतात सारखे.
आता तू जाऊ नका कुठे.
एवढं केला तेवढंच ती बाबा.